MARATHI KODI SODVA, डोके चालवा डोके लढवा. कोण हुशार आहे बघू बरं. प्रश्न क्रमांक 1, असे काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं पण कोणीही ते वाचू शकत नाही? उत्तर कमेंट करून सांगा. तुम्हाला 10 सेकंदचा टायमिंग दिलेला आहे. सांगा बरं लवकर. उत्तर आहे भाग्य. प्रश्न क्रमांक 2, लग्नाआधी मुलगी अशी कोणती गोष्ट आहे जी घालू शकत नाही? उत्तर कमेंट करून सांगा. उत्तर खूप सोपं आहे. सांगा बरं लवकर. कोणाला येतं या कोड्याचे उत्तर? उत्तर आहे मंगळसूत्र. प्रश्न क्रमांक 3, वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी असते माझे काम, कागद नाही पेन नाही, सांगा माझे नाव काय आहे? सांगा बरं उत्तर कमेंट करून. 10 सेकंदचा टायमिंग दिलेला आहे. उत्तर आहे चष्मा.